ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. गावठी पिस्टल व जिवंत काडतुसासह दोघांना पकडले. वसमत शहर व ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या गोपनीय माहिती आधारे पळसगाव पाटीवर थांबलेल्या दोन व्यक्तीकडून गावठी पिस्टल व जिवंत काडतूस जप्त केले. या प्रकरणी वसमत ग्रामीण पोलिसात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सतरा मे रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांचे पथक वसमत शहर व वसमत ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना दोन व्यक्ती अवैधरित्या गावठी पिस्टल विक्रीसाठी घेऊन पळसगाव पाटीवर थांबले असल्याची माहिती मिळाली. त्यावरून तात्काळ गुन्हे शाखेच्या पथकाने पळसगाव पाटी येथे जाऊन दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली असता त्यातील एकाने पवन माणिकराव डाखोरे व दुसऱ्याचे गणेश दिगंबर गुंडाळे असे नाव सांगितले. ज्यामध्ये पवन डाखोरे याने त्याचा मित्र गणेश गुंडाळे याच्या मदतीने गावठी पिस्टल व एक जिवंत कास कारतूस विक्रीसाठी जवळ बाळगल्याचे सांगून कमरेला लावलेले गावठी पिस्टल व बॅरलमधील एक जिवंत कारतूस काढून दिले. त्यानंतर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले. या प्रकरणात गावठी पिस्टलसह एक जिवंत कारतूस असा एकूण बेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांकडून जप्त करण्यात आला. या प्रकरणात आकाश टापरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पवन माणिकराव डाखोरे राहणार पळसगाव, गणेश दिगंबर गुंडाळे दोघे विरुद्ध भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. यामधील पवन माणिकराव डाकोरे याच्यावर नांदेड जिल्ह्यात दोन दरोड्याचे गुन्हे दाखल असून तो रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस अंमलदार पांडुरंग राठोड, नितीन गोरे, आकाश टापरे, आझम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, प्रशांत वाघमारे यांच्या पथकाने केली आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.